महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
भाईसत्ता नाईट हायस्कूलच्या सौ वृषाली साताळकर यांना मिळाला राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार. याविषयीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे शिवगर्जना वृत्तवाहिनीचे अहिल्यानगर न्यूज रिपोर्टर हरीश शेळके यांनी. हिंद सेवा मंडळाच्या भाईसत्ता नाईट हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील शिक्षिका सौ वृषाली साताळकर यांनी शिक्षण व सामाजिक क्षेत्रात केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल त्यांना राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या वतीने पुणे येथे राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल रात्रशाळेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल रात्रशाळेच्या चेअरमॅन प्राध्यापक ज्योतिताई कुलकर्णी यांच्या हस्ते शाल बुके देऊन अभिनंदन करण्यात आले. अहिल्यानगर येथील हिंद सेवा मंडळाचे भाईसत्ता हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय सुनील सुसरे सर व भाईसत्ता नाईट हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी, विद्यार्थी यांनी आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त सौ वृषाली साताळकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाईसत्ता नाईट हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील महिला शिक्षिका उज्ज्वला साठे, वैशाली दुराफे, स्वाती होले, अनुराधा दरेकर, ज्येष्ठ शिक्षक गजेंद्र गाडगीळ, महादेव राऊत, अमोल कदम, एस एस शिंदे, शरद पवार, संदेश पिपाडा, बाळू गोरडे, मंगेश भुते, कैलास करांडे, अशोक शिंदे, प्रशांत शिंदे, अनिरुद्ध देशमुख, संदीप कुलकर्णी, अनिरुद्ध क कुलकर्णी, अविनाश गवळी, कैलास बालटे व मनोज कोंडेजकर व विद्यार्थी उपस्थित होते. राज्यस्तरीय पुरस्कार रात्रशाळेतील महिला शिक्षिका सौ वृषाली साताळकर यांना मिळाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक मानद, सचिव संजय जोशी, कार्याध्यक्ष डॉक्टर रमेश झरकर, माजी कार्याध्यक्ष आनंद फडणीस, ज्येष्ठ मार्गदर्शक ब्रिज लालजी सारडा, अजित शेठ बोरा व संस्थेचे सर्व कार्यकारिणी सदस्य, शालेय समिती सदस्य यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींनीही आदर्श शिक्षिका वृषाली साताळकर मॅडम यांचे विशेष अभिनंदन केले. Shivgarjana news, news reporter Harish Shelke, Ahilyanagar.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.